कोणाचा फोन आला? Hello, हां,
hello. अ, फोन कुठे लागलाय?
तुम्ही कोण बोलताय? कशाला फोन लावलाय?
अहो, आम्हाला साडी पाहिजे होती. मी साडी दिल्या ना तुम्हाला.
कोणाची साडी, कोणाचं पिको?
हाय का आता घालायचे आम्हाला आता.
कोण बोलताय तुम्ही? कोण बोलताय मला सांगा पहिलं.
आम्ही बोलतोय. अहो, तुम्हाला तुमच्याकडे तर साडी दिली होती गावात आपल्या.
बर, हा बघा, तुम्हाला ऐ- ऐकून घ्या तुम्ही.
हं,
ओ येड्यासारखं काहीतरी बोलू नका. मी आता आलोय बघा जवळजवळ दोनशे किलोमीटर लांब माझ्या गावापासून.
बर. हं,
यायला मला दोन तीन तास लागतात आणि जायला दोन तीन तास लागतात. बरं, आता सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती माझी अशी आहे, मी गाडी बी चालवू शकत नाही आणि येऊ पण शकत नाही.
हं, हं. अहो, असं कसं म्हणताय तुम्ही? दोन वाजता आम्हाला साडी पाहिजे, जायचंय आम्हाला.
हा बघा, मी एक एकदम चार क्वार्टर पिवलोय.
अहो, तुम्ही चार क्वार्टर प्या ना दहा क्वार्टर प्या, मला काय त्यानं?
अहो, पण तुम्ही तुमचंच दुःख ऐकून घेताय, माझं दुःख ऐकून घ्या की एक मिनिट.
अहो, मी का बा ऐकू तुमचं दुःख? आमची वटपौर्णिमा आहे, मला सगळ्याकडे मिरवायचं असते साडी घालून आणि माझ्या नवऱ्याने एवढी चांगली साडी दिली ती.
मग तुम्हाला घ्या जावा कोणाकडनं साडी घ्यायची आणि घ्या जावा, ब्लाऊज कोणाकडनं घ्यायचं आणि घ्या जावा, आम्हाला विचारू नका.
कुणाकडनं कशाला? आम्ही तुमच्याकडे दिलं होतं, आम्हाला तुमच्याकडनंच पाहिजे आहे.
अहो, पण मी का गेलोय गाव सोडून हे तर ऐकून घ्या सगळं.
बरं सांगा, का बरं गेलाय तुम्ही गाव सोडून?
बायको माझी भांडून गेल्या कुठं तिच्या वडिलाकडं.
बर.
मी तिच्या गावात आलोय आणि ती काय येत नाही म्हणून मी टेन्शन चार क्वार्टर दारू पिलोय.
हम्म.
आता मला उठाय बी येत नाही आणि बसाय बी येत नाही. आता मी झोपून फोन लावलाय बघा तुम्हाला.
मग तुमची बायको तुमच्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास बिपवास ठेवते का नाही?
आणि तुम्ही कौतुकान सांगायला मी वटपौर्णिमा करते आणि हे करते, ती बायको बी तुमच्यासारखीच की.
ए, तुमची बायको आणि आमची बायको काय?
म- तिथं जाऊन वडाच्या कडेने फिरायला आणि हीच नवरा सात जन्माला मिळून म्हणते आणि मग घरात आई वडिला घरी येऊन बसते आणि मला ना असं दारू पिऊन पड पाडले असं बघा.
बरं, ती काय बी असू द्या, मला त्याचं काय सांगू नका. तुम्ही काय पण करून अर्ध्या तासाच्या आत इकडे या. दोन वाजता मला साडी पाहिजे बघा.
अहो, कसं शक्य आहे अर्ध्या तासात यायचं? मी तर अहो इथं पिऊन झोपलोय आता या सावलीच्या झाडाच्या.
आता तुम्ही घोड्याने या ना विमानाने या, मला काय सांगू नका, तुम्ही या खरं.
तुम्ही इमान पाठवून द्या, मग येतो.
मी विमान पाठवून देऊ काय?
पण तुमचा काय प्रॉब्लेम आहे का?
अहो
मला कशाला या म्हणताय? काय करायचं आहे?
अहो साडी घालायची आहे. माझ्या नवऱ्याने मला साडी घेऊन दिल्या वटपौर्णिमाला, नवीन नवीन घालायच्या, मिरवायच्या सगळीकडनं. तुमचं काय?
अहो, मग असं करा की पॅन्ट शर्ट घालून जावा की नवरदेवाला.
अहो ग बसा, मी लीडर आहे आमच्या गल्लीतली. चार पाच बाया मला फॉलो करते त्या.
असू द्या, लीडर लीडर काय पॅन्ट शर्ट घालत नसतो काय?
नाही त्या घालत वटपौर्णिमेला. तुमची बायको घालते का पॅन्ट शर्ट? तुम्ही बी काय लागलाय सांगायला?
माझ्या बायकोला तुम्ही घेऊन माझ्या बायकोसारखं तुम्ही करताय का?
नाही करत, ती गोष्ट वेगळी आहे, पण मी सांगते ना तुम्हाला.
हा, मग मग माझ्या बायकोचं कशाला माप काढताय तुम्ही?
पण मी सांगते ना तुम्हाला की मी लीडर आहे, मला लागते मिरवायला साडी बिडी.
हा,
माझ्या नवऱ्याने चांगली चार हजाराची साडी घेऊन दिली, घालायची का नाही घालायची अजून?
हा बघा मॅडम, हा बघा मॅडम, अहो दुसरी घ्या बघ नवऱ्याला सांगून.
अहो, पण तोवर काय फायदा? आता वटपौर्णिमा आत्ता आहे ना हो.
काय झालं तर मी येऊ शकत नाही बघा.
काय बी करून तुम्ही यायला लागते बघा.
नाही नाही नाही, तुम्हाला साडी वटपौर्णिमा पुढं आहे म्हणल्यावर डायक्लिनला टाकायची गरज काय होती हो तुम्हाला?
आता आम्हाला नवीन नवीन साडी घालायची आहे म्हणून घातलेली ड्राय क्लिनिंगला.
मग घाला जावं कोणाची तर घ्या जावं की दुसरी शेजा पाजारी मागून. का तुम्ही एकच साडी आहे का तुम्हाला दुसरी साडी नाही का?
नाही नाही नाही, मी तर ट्रेंड सेटर आहे, आम्हाला तर लागते साडी नवीन नवीन सगळी.
हा, मग आता ही जुनी साडी आहे की हो मॅडम.
जुनी थोडी आहे, नवीन आहे.
डाय क्लिनिकला दिल्या तुम्ही, नवीन होत्या मान्य डाय क्लिनिक केल्यावर.
ड्राय क्लिनिंगने दिले मी. हां.
हम्म, मग नाही नाही, घ्या जाऊ कोणाची घाला जाऊ.
मग द्या की आम्हाला साडी. बरं असं करा, तुम्ही द्या साडी मला नवीन दहा बारा हजाराची घेऊन.
ए बाय, माझी बायको आता गेल्या माझ्या संग भांडून. मी जर मला जर कळलं तुम्हाला मी साडी दिल्या तर ती बायको पुन्हा मला घरात येऊ द्यायची नाही ना, केस डोक्यावर ठेवायचं नाही.
आपण कशाला सांगायचं तिला?
अं, तो मग पण मी का बरं देऊ तुम्हाला?
कारण तुम्ही माझी साडी आता दि नाही म्हणून.
अहो मी कसं तर डाय क्लिनिक हे करून रोज शंभर दोनशे कमवतोय, तुम्हाला चार हजाराची पाच हजाराची साडी देत बसतो, मला काम नाही बी.
हाय का आता ही लय अवघड झाली. मग आता आम्ही काय करू? मग आता तुमचं दुकानाच फुडते आता.
बरं तुम्ही माझ्या रंगाचा बेरंग करू नका, झोपू द्या मला, ठेवा फोन तुम्ही.
ऐका तुम्ही आता तुमचं कुलूप घालून ना घरच फुडते तुमचं आणि साड्या घेते.
ए बाय, जा तोड जा कुलूप,
आणि सगळ्या हाय त्या ना तिथल्या सगळ्या साड्या मीच घेते.
जा तू तोड जा कुलूप, मला काय करायचं आहे.
सगळ्याच साड्या घेऊन जाते, परत म्हणू नका बरं का की घेऊन गेल्या आणि ही झाले ते झाले.
हो सगळ्या साड्या न्या, ड्रेस न्या, कपाट न्या, लॉकर न्या, ते दुकान का फोडून पाडून न्या ना, माझ्या पास काय जायचं आहे.
बघा बरं का, परत काय म्हणू नका.
अहो रॉंग नंबर लावलाय, कोण आहे तुमचा डाय क्लिनिकवाला, जावा तिकडे बघा जावा.
काय म्हणला?
हा रॉंग नंबर लावलाय, जरा बघून मॅडम फोन लावा जावा.
काय अहो, आधी सांगायला येत नाही का तुम्हाला? मग एवढं बोलायची काय गरज होती का?
हा मग तुम्ही फोन बघून लावचाल का मला लावचाल? बरं काय बसा हो, मी माझे चार क्वार्टर नशावर गेलो राव वापस तुमच्या ह्याच्यामुळे भांडण्यामुळे.
काय अहो, आधी सांगायचं ना.
काय सांगायचं
आधी सांगायचं की रॉंग नंबर आहे म्हणून.
मग आता सांगितलं ना, ठेवा की मग.
काय एवढा टाइमपास केला आमचा, काय करत चालले काय लोक आहे ते आजकालची ना.
अगं माझं आयुष्य गेलं सगळं टाइमपासमध्ये, तुमचं पाच मिनिटात टाइमपास केलं, काय तुम्हाला टेन्शन येतं कोणाला लावाय.
अहो ठेवा फोन, काय तुम्ही आपले.
बरं तेवढं सांग, बायकोला फोन करून सांगता का माझ्या तेवढं ये म्हणून नांदायला.
अहो जावा तुम्ही आणि तुमची बायको तिकडे जावा आता.
हॅलो मॅडम, तुम्ही फोन करून सांगाय जरा फरक पडेल हो.
अहो जावा जावा, ठेवा फोन.
सांगा सांगा तेवढं फोन करून सांगा, नंबर पाठवू.